आमच्या सर्व महाराष्ट्रातील जे 9 मुद्रणालय आहेत, सगळ्या मुद्रणालयाच्या कामगारांचे प्रश्न वर्षानुवर्ष प्रलंबित आहेत. खूप खूप महत्त्वाचे प्रश्न, जेणेकरून ज्या ज्या प्रश्नांशी कामगारांचा आर्थिक प्रश्न असेल, पदोन्नती असेल, रिक्त पदं असतील, या सगळ्या विषयी आमचे प्रश्न जे प्रलंबित आहेत. बरं, हे आंदोलन आजच पुकारलं गेलं असं नाही. आम्ही वेळोवेळी शासनाला त्यांनी दखल घ्यावी यासाठी वेळोवेळी आंदोलन करत आलेलो आहे. प्रेसेस फेडरेशनच्या आदेशानुसार 10 व 11 जुलै 2024 रोजी आम्ही 2 तास काळ्या फिती लावून आंदोलन केलं. आमच्या कामाच्या ज्या कर्तव्य भावना आहेत त्या सगळ्या पूर्ण करून. त्यानंतर आम्ही 26 ऑगस्ट 2024 रोजी पुन्हा एकदा शासनाला आदेश देऊन, म्हणजे शासनाला कळवून आम्ही ठिय्या आंदोलन केलं 2 तासाचं. 5 सप्टेंबर रोजी आम्ही एक दिवसाची सामूहिक रजा घेऊन आंदोलन करणार होतो, परंतु सचिवांनी आम्हाला चर्चेला बोलवलं. चर्चेला बोलवून सुद्धा आजपर्यंत सचिवांबरोबर ती 5-6 बैठका झाल्या, मंत्री महोदयांबरोबर बैठका झाल्या. दरवेळेस आमच्या मुद्रणी कामगारांचे जे प्रश्न आहेत त्यांच्याविषयी सकारात्मक गोष्टी होतात, अंतिम टप्प्यामध्ये आहेत असं कळवलं जातं, परंतु आज तागायत कुठलाही मुद्रणालयाचा जो कामगारांचा प्रश्न आहे तो मार्गी लागलेला नाही. या कारणास्तव आपल्या आठी महाराष्ट्रामधील सगळ्या आठी जे मुद्रणालय आहेत त्या सगळ्या कामगारांमध्ये प्रचंड असंतोष आहे. त्या असंतोषाच्या कारणाने आज आम्ही 20, 21, 22, 23, 24 त्या दिवशी 2 तास मुद्रालयामध्ये ठिय्या आंदोलन करत आहोत. जर शासनाने दखल घेतली नाही तर आम्ही 25 फेब्रुवारी 2026 रोजी एक दिवसाचा लाक्षणिक संप संपूर्ण महाराष्ट्रात होईल, हा शासनाला इशारा आहे. दरवेळेस आमच्याकडनं, आमच्या कामगारांकडनं महत्त्वाची कामे सगळी केली जातात. हिवाळी पावसाळी अधिवेशन असून, अर्थसंकल्पीय अधिवेशन असून, लोकसभा विधानसभा निवडणुकांचे कार्य, निवडणुकांची कामं असतील, जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका या सगळ्या निवडणुकांची कामं आमच्याकडनं केली जातात. दर आठवड्याला आपण गॅझेट प्रसिद्ध करतो, जे महत्त्वाचं आहे ते केलं जातं. त्यानंतर सर्व महाराष्ट्रामधील जे शासकीय इतर विभाग आहेत त्यांना लागणारे जे काही स्टेशनरी आहे ती आमच्या सगळ्या मुद्रालयामधून प्रिंट होऊन ती जाते. ही सगळी महत्त्वाची कामं आमच्याकडनं केली जातात. परंतु जेव्हा कामगारांच्या प्रश्नांवरती विषय येतो तेव्हा कामगारांच्या कुठल्याच प्रश्नांवरती आजपर्यंत दखल घेतलेली नाही. ही शासनावर या पद्धतीने आवाज त्यांच्यापर्यंत पोचावा म्हणून हे आंदोलन आम्ही आत्ता करत आहोत. हे आंदोलन महाराष्ट्रातील सर्व मुद्रणालयामध्ये होत आहे. जरी आत्ता या शासनाने त्याच्यावर दखल घेतली नाही तर निश्चित कामगारांचा असंतोष विचारात घेता हे आंदोलन भविष्यामध्ये तीव्र स्वरूपात होईल याबद्दल शंका नाही. आणि कामगारांची तीच मागणी आहे. त्या पद्धतीने प्रेसेस फेडरेशन व महाराष्ट्रातील इतर सर्व संघटना या त्या पाठीशी राहून पुढे त्या पद्धतीने आंदोलन होईल.
संलग्न जे मंत्री आहेत.